लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. प्रवाशांचे दागिने चोरणाऱ्या दोन महिला पोलिसांच्या ताब्यात, साडे चार लाखाचा मुद्देमाल जप्त. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई. बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे दागिने चोरी करणाऱ्या दोन संशयित महिला आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी जेरबंद करून त्यांच्याकडून चार लाख एकोणसाठ हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. वर्षा इक्बाल लोंढे व सपना राजू चौगले अशी संशयित महिला आरोपींची नावे आहेत. याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की, सांगली येथील अंकली गावातील कृष्णा नदीच्या पुलाच्या अलीकडे लाकडी खेळण्यांच्या दुकानासमोर दोन महिला चोरीचा माल घेऊन थांबल्या असल्याची खात्रीशीर माहिती बातमीदाराकडून स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला मिळाली. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने अंकली नदीच्या पुलाजवळ जाऊन वॉच करीत असता दोन महिला सदर ठिकाणी थांबलेल्या दिसल्या. मिळालेल्या बातमीप्रमाणे त्यांचा संशय आल्याने त्यांना महिला पोलीस हवालदार दुर्गा कुमरे यांच्या मदतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व पथकाने त्यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता वर्षा लोंढे हिच्या हँडपर्समध्ये सोन्याचे दागिने व स्वाती सूर्यकांत नाडगोंडा नावाचे Aadhaar card, PAN card, A T M card, पोस्टाचे card मिळून आले. तिला सदर सोन्याचे दागिने व स्वाती नाडगोंडा यांच्या नावाबाबत विचारलं असता त्यांनी पाच दिवसापूर्वी दुपारच्या वेळेमध्ये सांगली एस टी स्टँड येथे एक महिला एस टीमध्ये चढत असताना दोघींनी सदर महिलेची पर्स चोरी केली असल्याची कबुली दिली. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Uday Salunke, Hanumant Lohar, Sanjay Patil, Atul Mane, Durga Kumre, police Naik Somnath Gunde, police शिपाई प्रमोद साखरपे, सुनील जाधव, अभिजित ठाणेकर, रोहन गस्ते यांच्या पथकाने केली. सदर महिला आरोपी या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर सांगली व कोल्हापूर येथे चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून अधिक तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे.